जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून प्रत्येक पक्षाची मला ऑफर आली, पण मी माझा पक्ष सोडलेला नाही. आणि जाणीव झाली की जनता दल म्हणून माझा आधारच नाही आहे, माझे वडील माझ्यासोबत आज नाही आहेत. आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं असल्यामुळं मंत्रालयातल्या बऱ्याचशा लोकांशी त्यांचे खूप चांगले संबंध होते. म्हणजे शेवट अगदी मृत्यूच्या आधीसुद्धा ते मंत्रालयातल्या कामालासाठीच तिथं गेलेले होते. सगळ्या अधिकाऱ्यांशी चांगले संबंध त्यांचे होते. मला आठवते जेव्हा पहिल्यांदा मी नगराध्यक्ष झाले 2006ला, माझे वडील मला मुंबईला घेऊन गेलेले होते. त्यांना त्यावेळीसुद्धा एवढ्या वर्षानंतर मिळणारा आधार मी पाहिलेला होता. एक आम्हाला कुठली अडचण मंत्रालयात त्यांच्यामुळे येत नव्हती. पण आज त्यांच्या पश्चात मी पोरकी झाले, कुणाच्या तरी आधाराची गरज आहे. आणि मग एवढ्या मोठ्या ताकदीबरोबर लढणं जनता दल म्हणून एकटीला सोपं नव्हतं. मग तुम्ही त्याला राजकीय मुत्सद्दीगिरी म्हणा किंवा काही म्हणा, राजकीय मृत्यू पत्करण्यापेक्षा मी आज लढण्यासाठी आणि या गडहिंग्लजकरांचा सन्मान करण्यासाठी, गडहिंग्लजकरांची प्रामाणिक सेवा करण्यासाठी सज्ज झालेली आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.